तर गाईज, आमच्या बायकोला खायची होती बिर्याणी आणि चिकन आणि मस्तपैकी रस्सा. तर आम्ही इन्स्टंट आता हे बनवणार आहे. म्हणजे हे बिर्याणी मी माझ्या पद्धतीने बनवायला लागलोय, म्हणजे YouTube ला थोडंफार बघून किंवा मी मुलांच्या मध्ये आम्ही जेव्हा पार्टी करतोय, ते लास्ट टाइम आम्ही पार्टी केलेली बघितला असाल. तर हॅलो गाईज, हे कांदा फ्राय केला आहे, त्याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की आम्ही काय बनवणार आहे आज. तर आज बिर्याणीचा बेत आहे, त्याच्यासाठी हा फ्राय कांदा आम्ही तयार केला आहे आता. आणि तर गाईज, आज आपला बेत आहे बिर्याणी प्लस चिकन रस्सा आणि चिकन हे आपण करणार आहे. त्याच्यासाठी हे बघू शकता, हे आपण कांदा, टोमॅटो असतील, तसे मसाल्याचे पदार्थ काही कापून ठेवलेत. आणि त्याच्यानंतर हे चिकन म्हणजे बिर्याणीसाठी मॅग्नेशन करून ठेवले. आणि हे इकडं राईस, हा बिर्याणी राईस इकडे भिजत ठेवला, अर्धा तास भिजत ठेवायला लागतोय, कारण तर म्हणजे चांगला फुलतोय पण तांदूळ आणि बिर्याणी चांगली होती. आणि आता आम्ही हे म्हणजे फोडणी करणार आहे हिला. आणि इकडं रश्श्यासाठी जे आहे हे चिकन शिजायला ठेवले. आणि ओव्हरऑल पूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये आम्ही दाखवणार आहे की बिर्याणी प्लस चिकन प्लस चिकनचा रस्सा आणि मस्तपैकी तांदळाच्या भाकरी. तर let see, आपण बघूया आता. तर मित्रांनो, हे बिर्याणीसाठी आता फोडणी दिलेली आहे. यामध्ये कांदा, त्याच्यानंतर खडे मसाले वगैरे टाकलेले आहेत आणि त्याच्यानंतर इथं आता पुढची प्रोसेस आपण करणार आहे. तर मित्रांनो, आपण हे बिर्याणीसाठी आता फोडणी दिली, त्यामध्ये पहिला तेल टाकून कांदा तसेच खडे मसाले टाकल्यात आणि त्याच्यानंतर वरती टोमॅटो तसेच पोट फोडलेली मिरची वगैरे टाकून हे चांगलं मिश्रण आपण भाजून घेणार आहे. तर गाईज, आमच्या बायकोला खायची होती बिर्याणी आणि चिकन आणि मस्तपैकी रस्सा. तर आम्ही इन्स्टंट आता हे बनवणार आहे. म्हणजे हे बिर्याणी मी माझ्या पद्धतीने बनवायला लागलोय, म्हणजे YouTube ला थोडंफार बघून किंवा मी मुलांच्या मध्ये आम्ही जेव्हा पार्टी करतोय, ते लास्ट टाइम आम्ही पार्टी केलेली बघितला असाल, तसं मी माझ्या मला जमतोय तसं त्या पद्धतीने मी करण्याचा प्रयत्न करतोय. तर मागच्या टायमाला पण आपण आम्ही छान केलेलं मी जेवण. तर ह्या वेळेला पण आता बिर्याणीसाठी हे चांगलं मिश्रण वगैरे करून घेतलंय आणि हे इकडे चिकन पण शिजायला ठेवलंय. जे शिजल्यानंतर आम्ही ती चिकन फ्राय बनवणार आणि हे आता आम्ही बिर्याणी बनवायला लागलो. तर हे तुम्हाला तुम्ही बघितलं असेल, मगाशी मी हे व्हिडिओमध्ये मागच्या दाखवले तुम्हाला. ह्यामध्ये मी आता आलं लसूण पेस्ट ऍड करून घेतो. त्यानंतर थोडाफार बिर्याणी मसाला यामध्ये ऍड करायला पाहिजे, ते ऍड करून घेतो. चवीप्रमाणे हळद यामध्ये ऍड करून घेतलेली आहे आता मी. त्यानंतर यामध्ये थोडं मी लाल तिखट ऍड करून घेतो. तर गाईज, आता मी प्रॉपर हे मिश्रण सगळं बनवून घेतले. तर हे बघू शकताय तुम्ही, ह्यामध्ये आता मी हे तांदूळ आणि चिकन मॅग्नेट केलेलं आहे ते शिजायला टाकणार. तर मित्रांनो, आता हे मॅग्नेशन केलेलं जे चिकन आहे ते यामध्ये शिजायसाठी थोडंफार फ्राय करायसाठी घेतो मी. हे प्रॉपर असं याला थोडंफार फ्राय करून घेऊया आणि नंतर यामध्ये मग राईस ऍड करूया.
तर गाईस, थोडी कोथिंबीर पण यामध्ये ऍड करून घेतली आता आपण. आणि हे बघू शकताय अस्सल कोल्हापुरी मटण आणि त्याच्यानंतर थोडाफार हा फ्राय केलेला कांदा, हे एक नंबर होणार आहे. तर मित्रांनो, हे आपण चिकनसाठी चिकन फ्राय बनवून घेतलोय. त्यामध्ये आता मी हे राईस, बिर्याणी राईस ऍड करणार आणि बिर्याणी शिजायला ठेवणार थोडा वेळ. तर हे यामध्ये राईस, बिर्याणी राईस मी घेतला, यामध्ये ऍड करतो. तर गाईज, यामध्ये राईस ऍड केल्यानंतर जे एक आम्ही दोन वाट्या राईस घेतलेला, त्यामुळे साडेतीन वाटी आम्ही पाणी घातले, जेणेकरून हे सगळं बुडलंय, म्हणजे जे भात आणि जे चिकन आहे ते. आणि आता आम्ही शिजायला लावणार आहे. तर गाईज, आपण आता बिर्याणी शिजायला ठेवलेली आहे. त्याच्यानंतर हे चिकन जे शिजलेलं आहे ते आपण काढून घेतले आणि त्याच्यानंतर आपण आता सुक्कं चिकन बनवणार आहे. हे कोल्हापुरी एकदम झणझणीत सुक्कं मटन, सुक्कं चिकन आपण बनवणार आहे आता. तर ही पुढची रेसिपी तुम्हाला तुम्ही व्हिडिओ पुढं बघत चला, तुम्हाला पुढची रेसिपी आम्ही म्हणजे दाखवत जाऊ. तर गाईज, मी काय केलं आता, म्हणजे जी भाजी बनवणार आहे चिकन, सुक्कं चिकन, तर पहिला कांदा चांगला भाजून घेतला, त्यामध्ये टॅमॅटो टाकला आणि त्याच्यानंतर यामध्ये ओला मसाला ऍड केलाय. आता मी हे चांगलं भाजून घेतोय. तर गाईज, सगळं मिश्रण झाल्यानंतर यामध्ये जे चिकन आपण शिजवलेलं ते चिकन यामध्ये ऍड केले. आता हे थोडंफार शिजण्यासाठी ठेवूया आणि त्याच्यानंतर हे खायला घेऊया. तर गाईज, हे आपलं जे चिकन फ्राय आहे ते प्रॉपर शिजलेलं आहे. त्यामध्ये मी थोडं वरतून साईडून बटर पण ऍड केले. तर बघूया त्याची टेस्ट कशी आहे. आणि ह्या साईडला आपण याचा रस्सा पण बनवला आहे आमटीचा.